नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा हार्दिक स्वागत करत आहोत आणि बॅक टू पॅव्हेलियन मुंबई. परत जायचं आहे आपल्याला गावी. एक मस्तपैकी डोंगरावर लाईव्ह घेतली होती, चांगला रिस्पॉन्स आला होता आणि आता ऑन the way आहे. बघूया, परतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
Like done.
आणि नमस्कार, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. बाकी काय बोलता, कसे आहात आपण सर्वजण? खूप दिवसांनी दिसलात, लाईव्हला आलो आम्ही आपल्या सर्वांच्या सेवेसाठी. यस, मी शुभम दादा, नमस्कार शुभम दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद शुभम दादा. काय चाललंय? गणपती बाप्पाची तयारी कशी केली, झाली की नाही?
मी मस्त.
मी मस्त, तुम्ही कसे आहात? दत्ता दादा नमस्कार. दत्ता दादा जय श्रीराम. जय श्रीराम दादासाहेब, कसे आहात आपण सर्वजण?
जय श्रीराम, जय जय टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य पुणे बाबा.
2 दिवसाचा ब्रेक पडला होता लाईव्हच्या मागे. वा, महाराष्ट्र राज्य पुणे टायगर ग्रुप, नमस्कार नमस्कार.
शुभम बंधू, आता आम्ही मुंबईला पुन्हा येतोय. मुंबईमध्ये आहोत आता, वाशी ब्रिजवर आहोत ना?
हो, वाशीचा ब्रिज आहे. खाडी पूल.
गावावरून पुन्हा येतोय.
खूप मोठा आहे, लांबच्या लांब ट्रॅफिक लागलेली आहे.
लांब लचक ट्रॅफिक आहे, काहीच दिसत नाही इथून. जाऊ दे, उद्या ड्युटीवर जॉईन व्हायचं आहे म्हणून मग बाप्पांना बोललो नेक्स्ट टाइम आपण पूर्ण पूर्ण दिवस राहू.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ. वा वा. बरं, कसे आहात दत्त दादा? बरीच ट्रॅफिक आहे ना पण हो? पुष्कळ आहे एकदम. असं गाडी डोक्यावर घेऊन चालता येईल का?
ते पण आता स्पायडरमॅन किंवा सुपरमॅन असं तर गेलो असतो गाडी डोक्यात घेऊन.
भरकन
डायरेक्ट बोरवलीतच.
उतरला असतो.
चणे घ्या चणे, चणे घ्या चणे, चणे घ्या चणे.
कोण खातोय चणे? किती वेळ लागणार आहे बंधू? बराच वेळ लागेल आपल्याला. किती हो?
अशी जर ट्रॅफिक असेल तर 1-1.5 तास लागणार.
कुठे?
बोरवलीत.
हॅ, जास्त.
नाही, 1-1.5 तास लागणार अशीच ट्रॅफिक असेल तर.
म्हणजे आज बाहेर जेवण पक्क का? ओके म्हणतात बंधू.
ट्रॅफिक भरपूरच आहे. मगाशी तो रोड जाम होता ना त्या साईडचा?
तो रोड खाली करण्यासाठी ठेवलाय. आझाद मैदानावरून बरीचशी मंडळी, गाड्या, बऱ्याचशा गाड्या निघत आहेत.
निघत आहेत हो.
मराठा मोर्चा आलेला. काय मागण्या मान्य झाल्या, काय कुठपर्यंत झाले, काय कळलंच नाही, कारण आम्ही गावी होतो.
गावी होतो.
बघूया आज न्यूज बघ.
माझी पण लाईव्ह आहे आज रात्री. वा वा, छान छान. नक्की नक्की येऊ आम्ही पण. किती वाजता करणार आहात बंधू लाईव्ह स्टार्ट? जमलं तर की येऊ आपण. शिट यार, किती ट्रॅफिक आहे. तेव्हा आपण ब्रिजच्या पलीकडे असतो मध्ये.
हा.
चला, नंतर भेटूया, कारण ट्रॅफिकमुळे काय सुचत नाहीये. बाय बाय, शुभरात्री, नंतर भेटू. गाडी कोणती आहे? गाडी आपली i10 आहे, रेड कलरची. बाय बाय, काम आहे. ओके बंधू, बाय बाय.